बीड लोकसभेची निवडणूक मुद्द्यावरून गुद्द्यावर गेली की काय, अशा घटना सध्या जिल्ह्यात घडत आहेत. 2 दिवसापूर्वी एका काँग्रेसच्या कार्यकर्त्यास भाजपा कार्यकर्त्याकडून बेदम मारहाण झाल्याची घटना घडली आणि आज केज तालुक्यातील धर्माळा या गावात राष्ट्रवादीचे उमेदवार bajrang sonawane यांच्या पत्नी sarika bajrang sonawane यांच्या मतदारांच्या गाठीभेटीच्या कार्यक्रमात एकाने कोयत्याने हल्ला केल्याची घटना घडली. यात माजी सरपंच जखमी झाला असून याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं निषेध नोंदवण्यात येत आहे. याबाबतीत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एका मद्यपीने काही वाहनांची, काही खुर्च्यांची मोडतोड केल्याची माहिती समोर आली असून त्याच्यावर गुन्हाही नोंदवण्यात आला आहे. याबाबतीत राष्ट्रवादीचे उमेदवार bajrang sonawane यांनी रात्री उशिरा पोलीस ठाण्यात भेट दिली आणि याबाबत माध्यम प्रतिनिधीशी बोलत असताना bajrang sonawane यांनी दंडमशाहीची भूमिका सध्या जिल्ह्यात पाहायला मिळत असून आपला पोलीस प्रशासनावर संपूर्ण विश्वास असल्याची प्रतिक्रिया दिली. पाहूयात bajrang sonawane यांच्या माध्यम प्रतिनिधीसमोर व्यक्त केलेल्या भावना.
ते अशी न्यूज समोर येते, काय सांगाल सर?
नाही, हल्ला झाला हे समजतंय, हे खरं आहे. मी पण ॲक्च्युअल माझ्या प्रचाराच्या ह्याच्यामध्ये मी बीड तालुक्यामध्ये होतो. मला ते काही लवकर समजलं नाही. मला मीडियातून आणि टीव्हीवरूनच न्यूज आली असं कळल्याच्या नंतरच मला कळलं. तर आमच्या पत्नीनं संयमाची भूमिका घेऊन मला कळवलं नाही लवकर. मग मी प्रत्यक्ष विचारल्याच्या नंतर प्रत्यक्ष घटना अशी घडली की तो एक मुलगा आला आणि त्यांनी सांगितलं की इथं राष्ट्रवादीच्या लोकांनी यायचं नाही, काही बोलायचं नाही, अशा पद्धतीनं सांगितलं. राष्ट्रवादीवाल्यांनी इथं थांबायचं नाही आणि डायरेक्ट कोयता घेऊन शिव्या देत होता घाण घाण असं सांगितलं. आणि शिव्या दिल्याच्या नंतर त्यांनी डायरेक्ट कोयता मारला. तो कोयता मारल्याच्या नंतर त्या कोयत्याने खुर्ची तुटली, पण ती खालून पाठीमागे समोर बसलेल्या जी लेडीज होत्या त्यांनी वरडल्यामुळे ती उठून बाजूला सरकली. तेवढ्यात ते कोयत्यानं ती खुर्ची पण तुटली. म्हणजे नशीब आमचं, नशिबानं साथ दिली, नाही तर ॲक्च्युअल वेगळा प्रकार घडला असता. ते हत्यार वापरतोय, पुन्हा आणखी कुठलंही हत्यार होतं त्याच्याजवळ असं कळतंय. म्हणजे असे हत्यार वापरून जर असा दंडमशाहीचा प्रकार जर हे करत असतील तर हे चुकीचं आहे. राजकीयदृष्ट्या कुठं लोकशाहीला घेऊन चाललं हे मला समजत नाही. त्याच्यामुळे एकच विनंती आहे की कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनानं आम्हाला मदत करावी.
मला सांगा सर की बीड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची दादागिरी आहे का, गुंडगिरी आहे का?
नाही, हे तुम्हीच समजा पहा ना, मी काय सांगू शकतो. काल एक आमच्या मित्रपक्षाच्या माझ्या एक मित्राला दादासाहेब मुंडेला पोलिसांच्या समोर म्हणजे डायरेक्ट जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये मारलं आहे आणि आज माझ्या पत्नीवर हल्ला होतोय. म्हणजे ही किती दंडमशाहीची भूमिका ही आपण सर्व मीडियानी तपासायचं आहे.
मला सांगा सर, पोलीस स्टेशनमध्ये आपण गुन्हे नोंद केलेले, पोलिसांनी आपल्याला सहकार्य केले का या संदर्भामध्ये?
नाही, पोलिसाच्या सहकार्याच्या बाबतीत पोलिसांकडून स्टेटमेंट एक चुकीचं आलं असं कळलं की अगोदर 200 फुटावर घटना घडली असं एक मीडियातल्या SP साहेबांनी सांगितलं, असं मला मीडियातल्या लोकांनी विचारलं. तर मी ती प्रत्यक्ष खात्री करायसाठी इथं आलो, पण पोलीस प्रशासन मला मदत करते असं वाटतंय. पोलीस प्रशासन काही मला चुकीचं आत्ताच्या स्टेटमध्ये जरी मला जे त्यांनी शब्द दिला आहे की त्याने तुम्ही तुमच्यावर हल्ला झाला आहे किंवा ज्याला लागलं त्याच्यावर 307 आणि आर्मी ॲक्टप्रमाणे मी गुन्हा नोंद करतोय असं सांगितलं आहे आणि करून त्यांना अटक करून उद्या सकाळपर्यंत अटक करतो. आणि मी पण एक लोकशाहीचा एक भाग म्हणून मला इथं आता बाकी जास्त प्रेशर नाही करता प्रशासनाला सुद्धा आपण मदत केली पाहिजे या दृष्टीनं मी पोलीस यंत्रणेला मदत करायला तयार आहे. कारण मी पोलीस यंत्रणेवर जास्त बाकी दबाव आम्ही काही टाकू शकत नाही, पण पोलीस यंत्रणा जी इथं सध्या अवेलेबल आहे तिथं DYSP साहेब, आमले साहेब असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली हा तपास आहे. ते म्हणले, त्यांनी मला शब्द दिला आहे की मी नियमाप्रमाणे योग्य ती कारवाई करील. त्यांच्यावर विश्वास ठेवून मी पुढील त्यांच्यावर भरोसा ठेवून काम करतो.
ओके, धन्यवाद.
या घटनेत संबंधित आरोपीने काही वाहनांची व कार्यक्रम स्थळावरील खुर्च्यांची मोडतोड केल्याचे तसेच अनेकांना शिवीगाळ केल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या घटनेची गंभीर दखल घेऊन पोलिसांनी आरोपी गणेश विठू कदम यांच्यावर फिर्यादी व किरकोळ जखमी वैजनाथ भैरवनाथ सोळंके यांच्या म्हणण्यानुसार गुन्हा नोंदवला असून रात्री उशिरा संबंधित आरोपीस वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली dharur पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आरोपीस अटक केल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे.
पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा live news 24. Like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.